नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे अरविंद Gutte. तर मित्रांनो, आपण पाहतात महावितरण विद्युत सहाय्यक पदासाठी जी एक्झाम आहे त्या संचामध्ये आपण फास्ट ट्रॅक सराव संच सुरू केलेला आहे. या संचामध्ये कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रश्न आपण घेण्याचा प्रयत्न केला आहोत. तर मित्रांनो, हा भाग तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण या भागामध्ये जी काही प्रश्न आहेत ते खूप खूप महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, सुरू करूया या भागातील पहिला प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. पण त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सुरू करूया पहिला प्रश्न. फॅनमध्ये कॅपॅसिटर का वापरला जातो? ऑप्शन ए वेग वाढवण्यासाठी, ऑप्शन बी दोष झाल्यास फॅनचा संरक्षण करण्यासाठी, ऑप्शन सी फेज शिफ्ट तयार करण्यासाठी, ऑप्शन डी फॅनचा वेग नियंत्रण करण्यासाठी. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी फॅनचा वेग नियंत्रित करण्यासाठी. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. सिंगल फेज इंडक्शन मोटरमधील कॅपॅसिटरचे कार्य काय आहे? ऑप्शन ए सेंट्रिफ्युगल स्विचवर होणाऱ्या स्पार्कचे प्रतिबंधन, ऑप्शन बी फेज विभाजित करणे, ऑप्शन सी कार्यक्षमता सुधारणे, ऑप्शन डी वेग नियंत्रण. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी फेज विभाजित करणे. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. खालीलपैकी कोणता मोटर सर्वाधिक सुरुवातीचा टार्क देतो? Option A capacitor start motor, option B universal motor, option C shaded pole motor, option D reluctance motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option A capacitor start motor. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. व्हॅक्यूम क्लीनरमध्ये सामान्यतः कोणता मोटर वापरला जातो? Option A reluctance, option B reflex, option D shaded pole, option D universal. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी युनिव्हर्सल. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. कॅपॅसिटर मोटर्स कुठे वापरल्या जातात? Option A ceiling fan, option B washing machine, option C cooler air cooler, option D वरील सर्व. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
डी सी सिरीज मोटर कोणत्या यंत्रासाठी सर्वोत्तम आहे? Option A lathes, option B cranes आणि होइस्ट्स, ऑप्शन डी शिअर्स आणि punches, option D machine tools. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी क्रेन्स आणि होइस्ट्स. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. खालीलपैकी कोणता सिंगल फेज मोटर चांगल्या पॉवर फॅक्टरसह काम करतो? Option A universal motor, option B reflection motor, option C capacitor starter motor, option D capacitor run motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option D capacitor run motor. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. शेडेड पोल सिंगल फेज मोटरमध्ये फिरणारे फील्ड कसे तयार होते? Option A capacitor, option B regulator, option C shielding ring, option D wiring. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी शिल्डिंग रिंग. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. लहान कॅपॅसिटर इंडक्शन मोटरमध्ये कोणता स्टार्टर वापरला जातो? Option A star delta starter, option B dual starter, option C auto transformer starter, option D rotor resistor starter. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी ड्युअल स्टार्टर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. सीलिंग फॅनमध्ये कोणता मोटर वापरला जातो? Option A shaded pole motor, option B universal motor, option C permanent capacitor star motor, option D capacitor start आणि रन मोटर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option D capacitor starter and आणि रन मोटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे.
एक हजार चारशे एम एम छप्पन इंच ब्लेड आकाराच्या सीलिंग फॅनचा मोटर रेटिंग किती असतो? ऑप्शन ए दहा ते पंधरा वॅट, ऑप्शन बी पन्नास ते सत्तर वॅट, ऑप्शन सी एकशे वीस ते एकशे ऐंशी वॅट, ऑप्शन डी दोनशे पन्नास ते पाचशे वॅट. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी एकशे वीस ते एकशे ऐंशी वॅट. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. सिंगल फेज इंडक्शन मोटरचा फिरण्याच्या दिशा कशी उलटवता येते? ऑप्शन ए दोन्ही वायरीचा कनेक्शन उलटा करून, ऑप्शन बी स्टार्टिंग वायरिंगचा कनेक्शन उलटा करून, ऑप्शन सी पुरवठा कनेक्शन उलटा करून, ऑप्शन डी रिव्हर्सिंग स्विच वापरून. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी स्टार्टिंग वायरिंगचा कनेक्शन उलटा करून. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. सीलिंग फॅनचा स्वीप म्हणजे काय? ऑप्शन ए त्याच्या फिरण्याने बनलेला वर्तुळाचा त्रिज्या, ऑप्शन बी ब्लेडची दुप्पट लांबी, ऑप्शन सी मोटारच्या माध्यमापासून ब्लेडच्या टोकापर्यंतचे अंतर, ऑप्शन डी मोटरच्या माध्यमापासून ब्लेडच्या टोकापर्यंतच्या अंतराचा दुप्पट. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी मोटरच्या माध्यमापासून ब्लेडच्या टोकापर्यंतचे अंतर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. दहा पोलसाठी आणि साठ हर्ट्ज पुरवठ्यासाठी सीलिंग फॅन वायर्ड आहे. स्पीड रेग्युलेटर निवडल्यावर अर्धवेग काय असेल? ऑप्शन ए तीनशे साठ R P M, option B चारशे पन्नास R P M, option C तीनशे R P M, option D सातशे वीस आर पी एम. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए तीनशे साठ आर पी एम. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. स्टेपर मोटरमध्ये वेव एक्सायटेशनमुळे काय होते? Option A half stepping, option B micro stepping, option C वाढलेला स्टेप अँगल, ऑप्शन डी वरीलपैकी काहीही नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी वरीलपैकी काहीही नाही. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. सिंगल फेज ए सी मोटरमध्ये कंडेन्सर कशासाठी वापरला जातो? ऑप्शन ए फेज विभाजित करण्यासाठी, ऑप्शन बी करंट कमी करण्यासाठी, ऑप्शन सी रेडिओ हस्तक्षेप कमी करण्यासाठी, ऑप्शन डी नुकसान कमी करण्यासाठी. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए फेज विभाजित करण्यासाठी. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. सिंगल फेज इंडक्शन मोटरमध्ये स्टार्टिंग टॉर्क काय वर असतो? प्रोफेशनल असतो. ऑप्शन बी पुरवठा व्होल्टेजवर, ऑप्शन बी व्होल्टेजचे वर्ग, ऑप्शन सी एक प्लस व्होल्टेज, ऑप्शन बी एक प्लस व्होल्टेजचे वर्ग. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी व्होल्टेजचे वर्ग. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी युनिव्हर्सल मोटर सामान्यतः वापरली जात नाही? Option A mixer grinder, option B recording उपकरण, option C drilling machine, option D सिलाई मशीन. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी रेकॉर्डिंग उपकरण. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. स्लिप्ड फेज इंडक्शन मोटरसाठी स्टार्टिंग कॉईल, स्टार्टिंग वायरी आणि मुख्य कॉईल, मुख्य वायरी कशी असते? ऑप्शन ए कमी प्रतिरोधक, कमी इंडक्टिव्ह रिॲक्शन, ऑप्शन बी अधिक प्रतिरोधक, कमी इंडक्टिव्ह रिॲक्शन, ऑप्शन सी अधिक प्रतिरोध, अधिक इंडक्टिव्ह रिॲक्शन, ऑप्शन सी कमी प्रतिरोधक, अधिक इंडक्टिव्ह रिॲक्शन. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी अधिक प्रतिरोध, कमी इंडक्टिव्ह रिॲक्शन. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे.
Single phase coil single phase पुरवठ्यास जोडल्यास कोणता चुंबकीय क्षेत्र तयार होतो? ऑप्शन ए कंपित, ऑप्शन बी कायमस्वरूपी, ऑप्शन सी फिरणारा, ऑप्शन डी अविशिष्ट. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए कंपित. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. एका सिंगल स्टॉक आठ phase stator multiple variable रिलेक् stepper मोटरमध्ये सहा रोटर दात आहेत. एका वेळी एक फेज चालू केला जातो. स्टेप अँगल आणि स्टेप प्रति रेव्होल्युशन किती? ऑप्शन ए अठरा अंश वीस, ऑप्शन बी दहा अंश छत्तीस, ऑप्शन सी वीस अंश अठरा, ऑप्शन डी पंधरा अंश चोवीस. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी दहा अंश छत्तीस. तर मित्रांनो, याचा स्टेप अँगल आहे दहा अंश आणि स्टेप प्रति रिव्होल्युशन आहे छत्तीस. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. खालीलपैकी कोणत्या मोटरमध्ये स्पीड वैशिष्ट्ये स्थिर नसतात? Option A reluctance motors, option B universal motors, option C D C shunt motor, option D hysteresis motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी युनिव्हर्सल मोटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. खालीलपैकी कोणत्या सिंगल फेज इंडक्शन मोटरचा ऑपरेटिंग पॉवर फॅक्टर जास्त आहे? Option A capacitor start capacitor run motor, option B shaded pole motor, option C resistance slip phase mo motor, option D capacitor start induction run motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option A capacitor start capacitor run motor. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. हिस्टेरेसिस मोटरबाबत कोणते विधान बरोबर आहे? ऑप्शन ए ती स्वयं स्टार्टिंग नाही, ऑप्शन बी ती वेगशील मोटर आहे, ऑप्शन सी ती स्वयं स्टार्टिंग आहे, ऑप्शन डी तिला डी सी एक्सायटेशनची गरज आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी ती स्वयं स्टार्टिंग आहे.
तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. व्हेरिएबल रिलक्टन्स स्टेपर मोटरमध्ये चार पोल आणि प्रत्येक पोलला दहा दात आहेत. जर रोटरला ऐंशी दात असतील तर स्टेप अँगल काय आहे? ऑप्शन ए चार पॉईंट पाच अंश, ऑप्शन बी सात पॉईंट पाच अंश, ऑप्शन सी तीस अंश, ऑप्शन डी नव्वद अंश. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए चार पॉईंट पाच अंश. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच जास्तीत जास्त जणांना शेअर करा. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.